जय हिंद. मी युगराज खानू पुजारी, prakruti gurukul या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत की मुलांच्या बुद्धिमत्तेचा विकास कसा करायचा. मुलांच्या बुद्धिमत्तेचा विकास करत असताना त्यांना प्रश्न विचारून त्यांच्या बुद्धिमत्तेचा विकास कसा करायचा हे आज आपण पाहणार आहोत. पालक म्हणून आपण मुलांना विविध प्रश्न विचारले पाहिजेत. ज्यावेळी आपण आपल्या मुलांच्या प्रश्नांची उत्तरं देतो, ज्यावेळी आपली मुलं आपल्यांना प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं आपण मुलांना देतो आणि ते त्या उत्तरांच्यामुळे मुलांचा एक ज्ञानाचा भंडार बनत जात असतो आणि पुढे जाऊन याच ज्ञानभंडारावर आधारित अनुभव घेऊन मुलं व मुलांची विचारसरणी बनत असते, मुलांची बुद्धिमत्ता बनत असते. त्यामुळे पालक म्हणून अतिशय कठोर तुमची जबाबदारी बनते की मुलांनी जे पण प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर योग्य व चांगल्या पद्धतीनेच तुम्हाला द्यायचं आहे. जितके चांगली उत्तरं, चांगले अनुभव तुम्ही मुलांना द्याल त्या तेवढंच ज्ञान त्या मुलांच्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि जर का तुम्ही मुलांच्या त्या प्रश्नांची उत्तरं दिली नाहीत तर मुलं त्या प्रश्नांची उत्तरे वेगळ्या पद्धतीने शोधायला सुरू करतील. मग कधीकधी प्रत्येक उत्तर हे त्यांना चांगलं मिळेलच असं नाही, कधीकधी त्यांना चुकीचे सुद्धा उत्तर मिळू शकतात आणि त्यामुळेच त्यांचा अनुभव बनत जातो, त्यावर त्यांचा अनुभव बनत जातो आणि मग मुलांचं आयुष्य पुढे चुकत जातं. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर मांजर जर आडवं गेलं तर खरंच रस्ता क्रॉस करायचा नसतो का हो? त्यामुळे आपलं काम होत नाही का? ही जी श्रद्धा किंवा अंधश्रद्धा आहे यावर तुमचं काय मत आहे? मग त्यावेळी आपण आपल्या मुलांना जर योग्य उत्तरं दिलीत, जर त्यांना सांगितलं की बाबा ह्याच्या मागे सुद्धा एक वैज्ञानिक कारण आहे, पूर्वी रस्त्यांच्यावर दिवे, लाईट अशी कोणतीही सोय नव्हती आणि मांजर हा शिकारी करणारा प्राणी आहे, तो साप, उंदीर अशा विविध प्राण्यांची शिकार करत असतो आणि मांजर जर स्पीडनं आपल्या रस्त्या समोरून कुठं जरी गेला असेल तर त्याला काहीतरी दिसलं असेल किंवा तो उंदीर असेल किंवा तो साप असेल तर थोडा वेळ तिथं थांबून त्या प्रसंगाला किंवा त्या सापाला पुढे जाऊ दिलं जातं, त्या मांजराला पुढे जाऊ दिलं जातं आणि मगच आपण थोड्या वेळाने रस्ता क्रॉस करायचा असतो. हे त्यामागचं सायन्स आहे. असं जर मुलांना पटवून सांगितलं तर त्या मुलांची विचारसरणी अतिशय वैज्ञानिकदृष्ट्या चांगली बनत जाते. पण कधीकधी आपण जर त्यांना जर असं सांगितलं की होय होय तसंच असतं की मांजराने जर रस्ता क्रॉस केला तर आपण तो रस्ता क्रॉस करायचा नाही, कारण का मग आपलं जे ज्या कामाला आपण घरातून निघालेलो आहे ते काम बनणार नाही, ते काम होणार नाही, अशी जर विचारसरणी आपण पालक म्हणून जर मुलांना सांगितली तर मग मुलांचीही विचारसरणी तशी बनत असते. त्यामुळे आपण आपल्या मुलांनी जे प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत त्या प्रश्नांची योग्य आणि अतिशय चांगली उत्तरं जर आपण त्यांना दिलीत तर मुलांची विचारसरणी ही अतिशय चांगली बनत जाते. आणि कधीकधी आपण पालक म्हणून आपण काय करायचं आहे की आपण कामावर जात असताना आपणच आपल्या मुलांना प्रश्न विचारायचे आहेत की बाळा मी संध्याकाळी घरी येईपर्यंत या या प्रश्नाचं उत्तर शोधून दे, मी घरी येईपर्यंत चंद्र आपल्या आकार कसा कसा वाढवत जातो आणि कसा कसा कमी करत येतो याविषयी उत्तर शोधून ठेव, कधी कधी मुलांना असे प्रश्न विचारा की बाबा फ्रीजची लाईट कधी चालू होते आणि कधी बंद होते. असे वेगवेगळे प्रश्न जेव्हा पालक म्हणून आपण मुलांना विचारतो, मग त्या प्रश्नावर दिवसभर आपला मुलगा विचार करतो, त्याचं उत्तर शोधायला ते तो धडपडतो. आणि ह्या अनुभवातून, ह्या ज्ञानातून मुलं वेगवेगळ्या काहीतरी गोष्टी शिकत जातात आणि यातून त्यांची विचारसरणी बनत जात असते, यातून त्यांचा बौद्धिक विकास होत असतो. त्यामुळे मुलांना प्रश्न विचारायला आपण कधी नकार दिला नसला पाहिजे. तसंच मुलांनी जे प्रश्न विचारले त्यांचे योग्य उत्तर आपण त्यांना दिले पाहिजेत आणि पालक म्हणून आपणही त्यांना त्यांच्या वे चांगले प्रश्न विचारून त्यांच्या बुद्धिमत्तेचा विकास केला पाहिजे, त्यांच्या ज्ञानात भर टाकली पाहिजे. आपल्या मुलांच्या ज्या गोष्टीचा त्यांचा विकास करायचा आहे, त्याचा खेळातला विकास करायचा आहे, त्याचा शैक्षणिक विकास करायचा आहे, त्याचा सांस्कृतिक विकास करायचा असे आहे, कोणत्या पद्धतीचा आपल्या मुलाचा विकास करायचा आहे त्या पद्धतीचे रोज त्याला प्रश्न विचारून त्याला कुतूहल आपण निर्माण केलं पाहिजे, त्याच्या ज्ञानात भर टाकली पाहिजे. त्यामुळे मुलांच्या ज्ञानाचा भंडार मोठा होतो, त्यांचा अनुभवसाठा मोठा होतो आणि मग मुलं आपली बौद्धिकरित्या विकसित होत जातात. तर आज आपण इथेच थांबणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा, व्हिडिओला लाईक करा आणि prakruti gurukulला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला सर्व पालकांना एक नम्र विनंती आहे की आपल्या मुलांच्या शैक्षणिक बौद्धिक विकासासाठी पालक म्हणून आपलं काय कर्तव्य आहे, आपण पालक म्हणून त्याची जबाबदारी कशी पार पाडू शकतो याविषयी नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर येणार आहेत. त्यामुळे सर्व पालकांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब नक्की करायचा आहे. धन्यवाद.